गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं परवा आमची शिवजयंतीच्या नूतन पदाधिकाऱ्याची निवड व मराठा समाजाच्या मुंबईला जाण्याच्या तयारीची बैठक पार पडली. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा 2024चा उत्सव साजरा करत असताना खर्चाला फाटा देत दरवर्षी आमच्या शिवजयंतीला साधारण 3.5 ते 4 लाख रुपये खर्च येतो. तो खर्च वाचवून किंवा शिवजयंती हे साध्या प्रमाणात साजरी करून उरलेला पैसा जो आमचा मंडळाचा आहे तो पैसा आम्ही मुंबईला जाण्यासाठी खर्च करणार आहोत. आमच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आमच्या गवळी वस्ती तालीम संघाच्या परिसरामध्ये दमाननगर असेल, गडदर्शन असेल, शेटेनगर, देशमुख पाटील वस्ती, अमराई, बल्लारी चाळ या परिसरातून साधारण एक 100 गाड्याचं नियोजन आमच्याकडं झालेलं आहे. आज आम्ही तयारी करत असताना आमचा भार सकल मराठाचा जे सेंट्रल व्यवस्था आहे त्यांच्यावर न टाकता आम्ही स्वतः तो खर्च उचलणार आहेत. याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या तरुण मंडळाला अशी विनंती आहे की गवळी वस्ती संघाच्या मार्फत की आपण सुद्धा आपला स्वतःचा खर्च स्वतः करून मुंबईकडं आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आपण यावं. आज जर आपण आलो नाही तर आपल्यासारखा करंटा आपणच म्हणू. खरं तर पाहता आरक्षणाची गरज हे आपल्या सगळ्यांना आहे आणि या आरक्षणाची आपल्या मुलांना, आपल्या नातवांना होणार आहे, याच्यासाठी आपण याच्यात सहभाग असला पाहिजे. प्रत्येकाने तुम लढो हम कपडे सांभाळते असं धोरण न अवलंबता सरकारला दबाव तंत्र, सरकारला झुकवण्यासाठी अभी नहीं तो कभी नहीं ही अंतिम लढाई आता सुरुवात झालेली आहे. या लढाईमध्ये आपण एक सैनिक असलं पाहिजे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मराठा समाजातल्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण चलो मुंबई, मुंबईला येण्यासाठी आपण प्रयत्न करावं. आपल्या सगळ्यांचं एक जे येऊ शकतात त्यांनी यावं, जे नोकरी करतात, ज्यांना आपल्याला घर त्याच्यावर चालतं, पण आपल्या घरातला जो रिकामा माणूस आहे त्यांना पाठवण्याचा आपण काम करावं. सगळ्यात महत्त्वाचं, 10वी आणि 12वीच्या परीक्षा हे फेब्रुवारीमध्ये असतात. त्यामुळे 10वी आणि 12वीचे विद्यार्थी सोडून 11वीला जो विद्यार्थी आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचा जो विद्यार्थी आहे त्यांची परीक्षा साधारण मे मध्ये असतात. अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा ह्या आंदोलनामध्ये सहभाग व्हावा अशी आपल्या मार्फत विनंती करतो.
सस्नेह निमंत्रण. जगातील सर्वात मोठे अभिनव असे एकमेव सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांचे पथदर्शी महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानांतर्गत माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते भव्य घरकुलांचा हस्तांतरण सोहळा, हक्कांच्या घरांचा चावी प्रदर्शन सोहळा. शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता रेनगरच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 लाभार्थ्यांना मिळणार स्वप्नातील घरांची चावी. स्थळ रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. आपले विनीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रेनगर संस्थापक मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार. Comrade Nalinitai Kalburgi, chairman Renagar. Comrade Yusuf Shaikh major, सचिव रेनगर. संयोजक रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ. स्वागतोत्सुक वसंत विहार रियालिटी प्रायव्हेट लिमिटेड.